आता शासन कोणाला वाचू शकेल अशा असणाऱ्या परिस्थितीमध्ये नाही ज्या दिवशी घटना घडली त्याच दिवशी ह्या शहरामध्ये एक मोर्चा निघाला मोर्चेची मागणी काही होती तर बांगलादेशमधला असणारा जो हिंदू आहे त्याचं संरक्षण करा आता बांगलादेश हा परभणी जिल्हा एवढाच आहे त्याच्यापेक्षा <laughs> मोठा नाही वीज भारत त्याला पुरवतो बांगलादेशला कापूस कोण पुरवतो तर आपण त्यांना असणार पुरवतो सगळ्या आर्थिक नाड्या या भारताच्या हातात आहे सरकार कोणाचं आहे ते हिंदूंचं सरकार आहे काँग्रेसचं सरकार सेक्युलर सरकार स्वतःला म्हणतात हे आपलं असं हिंदूंचं सरकार आहे मी उदाहरण म्हणून असं देतोय तुमच्या हातामध्ये सगळ्या नाड्या असल्यानंतरही तुम्ही त्यांना वटनीवर आणू शकत नाही तुम्ही तिथे असताना वटणीवर आणू शकत नाही याचा अर्थ हे सरकार किती कमजोर झालं हे आपण असाल लक्षात घ्या हे सरकार कमजोर आहे अजिबात अधिकार वापरण्याचा किंवा ज्या नाड्या आहेत त्या नाड्या आपण असताना खेचल्या त्या आवडल्या जातात आवडल्यानंतर त्याला त्रास होतो त्रास झाला की तु तु? तो असणारा अरे बाबा नाड्या का आवडल्या म्हणून तो विचारतो आणि तिथे तुम्हाला सांगता येतं की बाबा तुम्ही असणारा अत्याचार करता येत तो थांबवा आता यांच्याकडे नाड्या अडवण्याची सुद्धा ताकद राहिलेली नाही धर्माच्या नावावरती असणारं सरकार घेतलं आपल्याला त्याच्याबद्दल दुमत नाही पण राज्य चालवा राज्य चालवता येत नाही अशी असणारी ही परिस्थिती आहे आणि म्हणून एकदा नियंत्रण सुटलं मग ते खालपर्यंत नियंत्रण सुटतं हे आपण लक्षात घ्या मी काही गोष्टी इथे बोलू शकत नाही पण त्याची अशाली जाणीव आहे त्याच्यामुळे आता वेळ अशी आलेली आहे की कायदा आणि सुव्यवस्था याचं राखण करणं आणि त्याची अंमलबजावणी ही सुद्धा करणं महत्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय मी असं मानतोय की सूर्यवंशींचं पोस्टमॉर्टम झालंय आतापर्यंत पोलीस असं सांगत होते की त्याला हार्ट अटॅक आला पण त्याला हार्ट अटॅक आलेला नाही डॉक्टरांनी त्याची सगळी बॉडी असताना तपासली आणि पोलिसांच्या त्याला जी काही मारहाण झाली त्या मारहाणीतून शॉक झाला आणि त्या शॉकमध्ये व वारले अशी असणारी परिस्थिती आहे जो कोणी असेल त्याला ही शिक्षा आपण करून घेणारच पण त्याच्यातला एक संदेश येतो ते आपण लक्षात घ्या एक संदेश येतो तो लक्षात घ्या जे काही पेरल्या गेले ते आता उगवायला लागले हे आपण लक्षात घ्या जे पेरलंय ते आता उगवायला लागले इथं पेरल्या काय गेलं धर्म पेरल्या गेला आणि द्वेष पेरल्या गेला धर्म पेरल्या गेलाय आणि द्वेष पेरल्या गेलाय आता उगवणार द्वेष आणि धर्माचंच पीठ या दोन गोष्टी ज्या आहेत या कोणाने कोणाच्या कुना तरी डोक्यामध्ये बसणार आहे आणि ज्याच्या कोणाच्या डोक्यामध्ये बसणार आहे तो बेकाबू होणार आहे इथे काही पोलीस बेकाबू झालेले आपण पाहिलेले आहेत काय चिंता नका करू तर आता हा जो बेकाबू झालेला पोलीस जो आहे त्याच्या डोक्यामध्ये काय पेरले गेले, धर्म पेरला गेलाय आणि द्वेष पेरला गेलेला आहे तेव्हा आता जसं काही जणांनी कायदा आपल्या हातात घेतला कायदा त्यांनी आपल्या हातात घेतला आणि कायदा हातात घेऊन त्यांनी लोकांना असणारा उलट सुलट बडवायला सुरुवात केली आता ही परिस्थिती जी आहे ही या देशामध्ये वाढत जाणार हे आपण लक्षात घ्या हे थांबेल असं नाही हे वाढत जाणार आहे आणि ह्याला थांबवायचं असेल तर काही गोष्टी तुम्ही असाऱ्या पाळल्या पाहिजेत जणांना वाईट वाटेल मी जे सांगणार आहे त्याच्यातलं जे म्हणते दंगलीचा आणि ह्याचा काय संबंध आहे तुम्हाला दारू पिणं सोडावं लागेल तुम्हाला असाऱ्या आयडेक्स खाना सोडावं लागेल नशा आहे आयडेक्स लोक बिटियाने ब्रेड वरती लावून खातात ही नशा आहे ही सोडावी लागेल आणि ते सोडून स्वतःला मजबूत करावं लागणार स्वतःला मजबूत करावं लागणार म्हणजे चार किलोमीटर पडलं पाहिजे चार किलोमीटर कशासाठी पडला पाहिजे तर तुम्ही एस आर पीमध्ये गेला पाहिजेत मिल्ट्रीमध्ये गेला पाहिजेत सी आर पीमध्ये गेला पाहिजेत बॉर्डर सिक्युरिटी फोर्सेसमध्ये गेला पाहिजेत पोलीस खात्यामध्ये गेला तिथे जाणं म्हणजे आपण असणार हा जो बेकाबू झालेला जो आहे त्याच्याशी संवाद करतो आता काही बेकाबू झालेले माया मला फोन करतात साहेब सॉरी अरे म्हटलं सॉरी म्हणून काय उपयोग हो आहे तुझं डोकं दो फिरलो होतं ना काय करू आता हे जे काय करू जे आहे असा जो एलिमेंट आता असणारा शिरकाव झालेला आहे याच्यावरती नियंत्रण करायचं असेल तर या देशामध्ये कोणाचा धर्म काही असो कोणाची जात काही असो कोणाचा समाज काय असो प्रत्येकाला राहण्याचा अधिकार आहे आणि ह्या देशावरती त्याचा अधिकार आहे हे आपल्याला असणारं त्या ठिकाणी पसरावं लागणार आहे आपण दंगल बघतो पोलिसांनी केलेला लाठीमार करतो मान्य आहे मला की ज्यांनी लाठीमार केला त्याला असणारा गुन्हा झाली पाहिजे शिक्षा झाली पाहिजे त्या पोलिसाला शिक्षा होईल मान्य आहे पण त्याच्यासारखे अनेक पोलीस आहेत या व्यवस्थेमध्ये म्हणजे नुसतं पोलीस खात्यात नाही सरकारी खात्यामध्ये इतर खात्यामध्ये आहे की ज्यांची मी म्हणतोय की जी प्रेरणा इथे असणारा गेले दहा वर्ष पंधरा वर्ष वीस वर्ष झाली धर्माची प्रेरणा झाली आणि द्वेषाची प्रेरणा झाली नुसती धर्माची प्रेरणा झाली असती पेरणी झाली असती तर काही फरक नव्हता पण या धर्माच्या पेरणी बरोबरच द्वेषाची सुद्धा पेरणी त्या ठिकाणी पेरण्यात आली आणि म्हणून इथला सगळ्यात मोठा बळी जर कोण गेला असेल तर विश्वास हा सगळ्यात मोठा बळी घेतला हे आपण लक्षात घ्या आणि हा विश्वास बळी गेल्यामुळे आपण एकमेकांकडे असताना संशयाच्या वातावरणात त्या ठिकाणी पाहतोय अशी परिस्थिती आहे याला मी जसं म्हणालो की याला बदलायचा असेल काबूमध्ये आणायचा असेल बदलत्या बदलत्या परिस्थितीमध्ये त्याला असणारं न्यायचं असेल तर त्या व्यवस्थेचा आपल्याला भाग होणं गरजेचं आहे त्या व्यवस्थेचा भाग होणं गरजेचं आहे आणि त्या व्यवस्थेमध्ये आपण जर गेलो तर आपण त्याच्यावरती नियंत्रण करू शकतो अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्याशी डायलॉग करू शकतो अशी असणारी परिस्थिती आहे त्याच्या चुकीच्या पेरणेमुळे त्याचं जे डोकं खराब झालेलं आहे त्याला आपण असताना त्या ठिकाणी दुरुस्त करू शकतो आणि याच्यापेक्षा बाबासाहेब जे म्हणाले होते की इथला असा व्यवस्थेवरती नियंत्रण करायचं असेल व्यवस्थेवरती नियंत्रण करायचं असेल तर स्वतःची झोपडी असली पाहिजे हे बाबासाहेब म्हणत होते म्हणजेच स्वतःचा विचार असला पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे ही झोपडी जोपर्यंत आपण निर्माण करत नाही तोपर्यंत वेगळेपण आपल्याला दाखवता येत नाही वेगळ्या विचाराचा असणारा प्रवाह आहे तो आपल्याला असणार त्या ठिकाणी दाखवता येत नाही मला अनेक जण आज असणार परभणीतल्या फुलेशाहू आंबेडकर वाद्याने जो लढा दिला त्याच्याबद्दल दाद नाही असं म्हणतायत इतर कोणी असते तर दबून गेले असते अशी परिस्थिती आहे इतर कोणी असतं तर दबून गेले असते अशी परिस्थिती आहे हा जो दाद आपल्याला मिळतो आहे त्याचं कारण की तो अपेक्षा बाळगतोय की आपण या देशामध्ये एक नवा फुले शाहू आंबेडकर विचार घेऊन चाललेला आहे त्याची झोपडी तुम्ही उभी करा आम्ही त्या झोपडीमध्ये यायला तयार आहोत हा संदेश ह्या आपण लक्षात घ्या हा संदेश आहे आज भयभीत वातावरण आहे मी अजून भेटलो नाही पण ज्या कुठल्या पीडिताला भेटलो त्याला एकच विचारलं तू पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायला तयार आहे का कालपर्यंत मला निरोप होता की ताई आज तो स्वतःहून म्हणायला लागला ला आहे नाही मी पोलीस स्टेशनमध्ये येऊन कंप्लेंट द्यायला तयार आहे आणि कुठल्या पोलिसांनी मला मारलं त्याचं नावही मी सांगायला त्या आज त्याच्यात हिमत आहे त्याच्या हिमतीची मी अशाला दाद देतो मी इथल्या बारच्या वकिलांशी बसलो या वकिलांनी सांगितलं की आम्ही असणारा यांनी जर कंप्लेंट केली तर आम्ही त्याची कंप्लेंट कोर्टासोबत मांडल्याशिवाय आम्ही राहणार नाही हाही तिथला असणारा एक विश्वास आहे असं त्या ठिकाणी मानतो माझं आव्हान आहे आपल्या सगळ्यांना या ठिकाणी की सूर्यवंशीची असणारी बॉडी जी आहे ती तासात दीड तासात या ठिकाणी येईल आजच कदाचित त्यांच्या कुटुंबाचा निर्णय घेतील की आजच त्याचा असणारा अंतविधी करायचा आहे त्या अंतविधीपर्यंत मी आहेच या ठिकाणी आपण सगळ्याने शांतता ही राखायची आहे आपल्यातला सारा एक भिक्त सैनिक गेला याचं दुःख आहे एक लढणारा योद्धा आपल्यातून निघून गेला हेही आपलं आपल्या आपलं सर एक मोठं नुकसान आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय पण आपण असणाऱ्या आपल्या भावनेवरती काबू आपण ठेवला पाहिजे या दंगलीमधली बरीच माहिती माझ्याकडे आहे पण मी इथे काही सांगत नाही आहे मी एवढंच फक्त आपल्याला या ठिकाणी सांगणार आहे की सरकार ज्यावेळेस अस्थिर होतं दिसायला अस्थिर नव्हतं पण मी जसं मग अशी उदाहरण दिलं की बांगलादेश परभणी जिल्हा एवढाच आहे त्याची लोकसंख्या सुद्धा तेवढीच आहे सगळ्या नाड्या आपल्या हातात आहे त्यांना असणारं पाणी आपण देतोय त्यांना असणारे वीज आपण देतो देतोय त्यांची असणारी इंडस्ट्री जी आहे टेक्स्टाईलची तिथल्या असणाऱ्या कापसाची इंडस्ट्री आपल्या ह्याच्यावरती चालते दळणवळण त्यांचं असणारं आहे सगळी नाड्या हातात असताना हे सरकार ज्यावेळेस आवडू शकत नाही आणि तिथल्या शेजारच्या लोकांवरती असताना तिथे न्याय देऊ शकत नाही आणि त्यांच्यावरती हल्ले थांबू शकत नाही तेव्हा हे सरकार इतकं कमकुवत आहे हे आपण सर लक्षात घ्या सरकार ज्यावेळेस कमकुवत होतं असतं त्यावेळेस ज्यांना या कमकुवतपणाचा फायदा घ्यायचा आहे ज्यांना ह्या कमकुवत फायदा घ्यायचा आहे ते मग या कमकुवतपणाचा फायदा घेतात अशी असणारी परिस्थिती आहे म्हणून आता एस पीशी ज्यावेळी चर्चा झाली त्यावेळेस मी एस पीना म्हणालो की तुमच्या खात्यामध्ये काही अनगायडेड मिसाईल्स आहे म्हणजे मिसाईल ज्यावेळेस सोडल्या जाते त्यावेळेस तिचं लक्ष ठरवलं जातं पण तुमच्या खात्यामध्ये असे काही मिसाईल्स आहेत की ते अनगायडेड आहेत म्हणजे त्याला असणारा दिशा नाही दिशाहीन आहेत आणि असे दिशाही असणारे जे मिसाईल्स आहेत त्यांच्यावरती पहिल्यांदा नियंत्रण आणा ते नियंत्रण आलं की शहरामधला असणारा कारोबार शांत होतो हे आपण असणारा लक्षात आणि <laughs> म्हणून माझं आव्हान आपल्या सगळ्यांना राहणार आहे या ठिकाणी <laughs> की आपण असणारा ज्यांनी जाती ती केली त्याच्यावरती कारवाई करू याच्यातलं जे साक्षीदार आहेत त्या सगळ्या साक्षीदारांना माझी असणारी नम्र विनंती आहे की आता दोन महिने झाले तीन महिने झाले आता कशाला मी लव आणि बऱ्याच केसेस मी अशा बघितलेल्या आहेत की आपल्या इथं न्याय न्यायव्यवस्थेमध्ये एखादी केस निकाल लागायला तीन चार वर्ष त्या ठिकाणी लागतात आणि जो साक्षीदार असतो तो साक्षीदाराचा मग त्या काळामधला इंटरेस्ट निघून जातो आणि म्हणून अनेक केसेसमध्ये न्याय मिळत नाही अशी असणारी परिस्थिती आहे किंवा ज्यांनी ज्यांनी असणारा साक्ष दिलेली आहे पोलीस स्टेशनमध्ये त्या सगळ्यांना माझी असणारी विनंती आहे की शेवटपर्यंत आपण चिकटून राहिलं पाहिजे जे आज पोलिसांनी दिले चार वर्षानंतरसुद्धा आपल्याला कोर्टामध्ये ती सांगायची ताकद हिंमत ही आपण ठेवली पाहिजे नाही आता दोन महिने झाले तीन महिने झाले आता कशाला मी त्याच्या विरोधात जाऊ ही जी एक आपल्या कानामध्ये भोंगा लागल्यासारखा का काही जणांचा भोंगा लागतो तो भोंगा लागला की आपण पहिल्यांदा लक्षात यायचं की हा आपल्या विरोधातला आहे हा पोलिसांचा असणारा खाबड्या आहे हा विरोधकांचा हस्तक आहे आणि म्हणून भोंगा म्हणून आपल्या कानाशी लागलेला आहे किंवा ह्याच्यापासून वाचून वाचायचं हे आपण असणारं लक्षात घ्या आणि हे जर आपण केलं तर ज्या कोणी पोलिसांनी किंवा ज्या कुठल्या व्यक्तीने अत्याचार केलेला आहे त्याला सजा झाल्याशिवाय राहणार नाही एवढं आपण असणारं लक्षात घ्या